नमस्कार, समर्थ लेखणीमध्ये आपले स्वागत. नुकताच मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी Congress पक्ष अजितदादा पवार गटाचा पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याला कार्यसम्राट आमदार सुनीलअण्णा शेळके यांनी संबोधन केले.
पण आता जर म्हणत असेल नाही तुमचं बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही निर्णय घ्या, मला तोही मान्य आहे. पण याला बरोबर घ्या, त्याला बरोबर घ्या किंवा एकत्र राहा याचा परत अर्थ काढू नका. हा घाबरलाय, मी घाबरत नसते, आता तर बिलकुलच नसते, कारण आपल्या डोक्यावर दादाचा हात आहे आणि फडणवीस साहेबाचा बी आहे. तुम्ही बी बघताय मोबाईलवरती. फडणवीस साहेब परवा मागच्या 15 दिवसापूर्वी DY Patil हॉस्पिटलच्या उद्घाटनाला आले. तालुक्यातली एकंदरीत परिस्थिती काय आहे खूप माहिती आहे किंवा निरखून आहे. प्रत्येक ज्यावेळेला मी काम घेऊन जातो त्यावेळेला त्या कामाचा किंवा पत्रावरती रिमार्क करून काम लगेच तात्काळ कसं मंजूर होईल त्याचा देखील ते विचार करत असतात. मी परवा दिवशी आल्यावरती फडणवीस साहेबांना म्हणालो की साहेब, तालुक्यामध्ये आता हॉस्पिटॅलिटी म्हणजे आपण आरोग्याची सुविधा ही आता आमची मजबूत झाली किंवा सक्षम आहे. अजून 2-4 महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या इथल्या नागरिकांना, आपल्या तालुक्यातल्या नागरिकांना मोफत सुविधा जवळजवळ आपण 90% दिल्याशिवाय राहणार नाही. 10% खाजगी हॉस्पिटलला जाणारच आहे. जर माझा हॉस्पिटलवरती विश्वास नसेल तर मी प्रायव्हेट हॉस्पिटलला जाणार आहे, तिथं मी बिल भरणार आहे. परंतु ज्याला खऱ्या अर्थानं मोफत उपचार पाहिजे त्यांना कान्हेफाट्याचं हॉस्पिटल उपलब्ध आहे, त्यांना काले.